नमस्कार. या सत्संगात आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. सर्वप्रथम आपण भगवान श्री सूर्यनारायणाचे म्हणजे आदित्याचे भावपूर्ण स्मरण करूया.
आदित्यस्य नमस्कारं ये कुर्वन्ति दिने दिने जन्मान्तरसहस्रेषु दारिद्र्यं नोपजायते.
आता आपण समजून घेऊया पद्मपुराणाच्या अंतर्गत आदित्य हृदय स्तोत्रातील या श्लोकाचा अर्थ. जे लोक सूर्याला प्रतिदिन नमस्कार करतात त्यांना सहस्रो जन्म दारिद्र्य येत नाही. सनातन हिंदू धर्मात माणसाची प्रत्येक कृती धर्मशास्त्रानुसार होण्यासाठी अनेक सूत्रे सांगितली आहेत. त्यामध्ये आपल्या ऋषीमुनींनी पालटणाऱ्या कालचक्राचा अभ्यास करून सर्वसामान्यांना अधिकाधिक लाभ व्हावा यासाठी विविध सण, व्रते आणि धार्मिक कृती सांगितल्या आहेत. असाच एक सण म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांत हा संपूर्ण सृष्टीला ऊर्जा देणाऱ्या भगवान श्री सूर्यदेवाची उपासना करण्यासाठी साजरा केला जाणारा महत्त्वपूर्ण सण आहे. भारतीय कालगणनेनुसार सूर्य वर्षभरात बारा राशींमधून भ्रमण करतो. या कालगणनेत प्रत्येक सहा मासांनंतर ज्येष्ठ मासात सूर्य मकर राशीतून कर्क राशीत आणि पौष मासात कर्क राशीतून मकर राशीत संक्रमण करतो. या संक्रमणाला संक्रांत म्हणतात. म्हणूनच मकर संक्रांतीचा सण पौष मासात येतो. इंग्रजी कालगणनेनुसार हा दिवस चौदा किंवा पंधरा जानेवारीला येतो. या दिवशी सूर्याचे उत्तरायण आरंभ होते. मकर संक्रांतीपासून म्हणजे चौदा जानेवारीपासून कर्क संक्रांतीपर्यंत म्हणजे एकवीस जूनपर्यंत उत्तरायण असते. त्यानंतर दक्षिणायन आरंभ होते. हा काळ कर्क संक्रांतीपासून म्हणजे एकवीस जूनपासून मकर संक्रांतीपर्यंत म्हणजे चौदा जानेवारीपर्यंत असतो.
उत्तरायणातील सहा मासांचा कालावधी म्हणजे देवतांचा दिवस असतो आणि दक्षिणायनातील सहा मासांचा कालावधी म्हणजे देवतांची रात्र असते असे मानले जाते. आता आपण पाहूया मकर संक्रांतीचे महत्त्व. हा सण प्राचीन काळापासून साजरा केला जातो. या दिवशी श्री संक्रांती देवीने संकरासूर दैत्याचा वध करून सर्व लोकांना सुखी केले. पंचांगात श्री संक्रांती देवीचे रूप, वय, तिने परिधान केलेले वस्त्र, तिच्या येण्या जाण्याची दिशा, ती कोणत्या दिशेला पाहत आहे अशी सर्व माहिती दिलेली असते. शास्त्रानुसार श्री संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते त्या रंगाचे वस्त्र संक्रांतीच्या दिवशी परिधान करू नये. याचे मुख्य कारण म्हणजे श्री संक्रांती देवी ज्या वस्तूचा स्वीकार करते त्या वस्तूचा नाश होतो असे मानले जाते. प्रत्यक्षात श्री संक्रांती देवी त्या वस्तूंचा स्वीकार करून भक्तांवरील संकटांची तीव्रता अल्प करते. असे सांगितले जाते की श्री संक्रांती देवी ज्या दिशेला जाते आणि पाहते त्या दिशेला संकट येते. ज्या दिशेने ती येते त्या दिशेला सुख समृद्धी येते. येथे दिशा हे स्थळाचे तर श्री संक्रांती देवीचे पाहणे हे काळाचे प्रतीक आहे. श्री संक्रांती देवीमुळे त्या कालावधीत वायुमंडलातील अनिष्ट शक्तींचा नाश होतो. अनिष्ट शक्तींचा नाश होण्याची प्रक्रिया म्हणजे एक युद्धच असते. युद्धभूमीवर सैनिकांना ज्या प्रकारच्या संकटांना तोंड द्यावे लागते तशाच प्रकारच्या संकटांना या प्रक्रियेत जनसामान्यांना तोंड द्यावे लागू शकते. म्हणूनच श्री संक्रांती देवी ज्या दिशेला जाते आणि पाहते त्या दिशेला संकटे येतात असे सांगितले जाते. युद्धानंतर जनसामान्यांची संकटे दूर होऊन त्यांना सुख प्राप्त होते. त्यामुळे संक्रांतीनंतर म्हणजेच देवी ज्या दिशेने येते त्या दिशेला सुख समृद्धी असते. यावरून लक्षात येते की श्री संक्रांती देवी सर्वांचे कल्याणच करते. आता आपण पाहूया मकर संक्रांतीचे साधनेच्या दृष्टीने महत्त्व.
संक्रांतीच्या काळात उत्तरायणाला आरंभ होताच ब्रह्मांडातील रज आणि सत्व लहरींचे प्रमाण वाढते. तसेच देवतांच्या आप आणि तेज तत्वांशी संबंधित लहरीसुद्धा अधिक प्रमाणात असतात. म्हणूनच हा काळ साधनेसाठी पोषक असतो. या काळात केलेला दानधर्म अधिक फलदायी असतो. दानधर्म करणाऱ्या व्यक्तीवर देवता प्रसन्न होतात आणि व्यक्तीला इच्छित फलप्राप्ती होते. या दिवशी संपूर्ण विश्वातील चेतनारूपी कार्यशक्तीत वाढ होते. यामुळे विश्व प्रगतीकडे वाटचाल करते. म्हणूनच हा सण देशातील विविध प्रांतांमध्ये श्रद्धापूर्वक आणि मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. आता समजून घेऊया मकर संक्रांत साजरी करण्याची पद्धत. धर्मशास्त्रानुसार या दिवशी तीर्थस्नान, जप आणि धार्मिक अनुष्ठाने करण्यास पुष्कळ महत्त्व आहे. या दिवशी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पुण्यकाळ म्हणजे धार्मिक कृती करण्यास नेहमीपेक्षा अधिक शुभ फळ देणारा काळ असतो. या काळात गंगा, यमुना, गोदावरी, कृष्णा आणि कावेरी या नद्यांमध्ये स्नान करणाऱ्याला महापुण्य लाभते. मकर संक्रांतीच्या वेळी प्रयाग, वाराणसी, गया, गंगासागर अशा पवित्र स्थानी लाखो लोक तीर्थस्नान आणि सूर्यपूजन करण्यासाठी जातात. ते पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने हा सण साजरा करतात. मकर संक्रांतीच्या या सणात तिळाला विशेष महत्त्व आहे. आयुर्वेदानुसार थंडीच्या दिवसात येणाऱ्या मकर संक्रांतीच्या काळात भरपूर स्निग्धता असलेल्या तिळांचे सेवन आरोग्यासाठी लाभदायक असते. तीळ हविषान्न आहे, म्हणजे तीळ पचनाला हलके आणि सात्विक आहेत. तिळाचा उपयोग केल्याने पापांचे क्षालन होते. याविषयी पद्मपुराणात सांगितले आहे.
तिलस्नायी तिलोद्वर्ती तिलहोमी तिलोदकी तिलदाता च भोक्ता च षट्तिलाः पापनाशकाः.
पद्मपुराणातील उत्तरखंडात सांगितलेल्या या श्लोकाचा अर्थ आहे, एक, तीळमिश्रित जलाने स्नान करणे. दोन, तीळ वाटून तयार केलेले उटणे शरीराला लावणे. तीन, तिळाचे हवन करणे. चार, तिलोदकाने तर्पण करणे म्हणजे हाताने तीळ मिश्रित पाणी सोडणे. पाच, तीळ ग्रहण करणे आणि सहा, तिळाचे दान करणे. अशा सहा प्रकारे तिळाचा उपयोग केल्याने पापनाश होतो.
या श्लोकाद्वारे संक्रांतीच्या दिवशी तिळाचा वापर करण्याचे महत्त्व लक्षात येते. काही लोक या दिवशी शिवमंदिरात तिळाच्या तेलाचे दिवेही लावतात. आता पाहूया तिळाची वैशिष्ट्ये दर्शवणारे सूक्ष्म ज्ञानविषयक चित्र. स्पिरिच्युअल सायन्स रिसर्च फाउंडेशन म्हणजेच एस एस आर एफच्या काही साधकांना पंचज्ञानेंद्रिये, मन आणि बुद्धी यांच्या पलीकडील म्हणजे सूक्ष्मातील सूत्रांचे ज्ञान होते. विशिष्ट कृती किंवा वस्तू यांच्या संदर्भात अशा प्रकारे स्पष्ट झालेले सूक्ष्मातील ज्ञान चित्ररूपात सादर केले जाते. येथे दाखवलेले सूक्ष्म ज्ञानविषयक चित्र एस एस आर एफच्या संत पूजनीय सौ योयावाले यांनी रेखाटले आहे. तारक शक्तीचे चक्राकार वलय तिळात कार्यरत होते. तारक शक्तीचे कण तिळात कार्यरत होतात. तिळाच्या भोवती चैतन्याचे कवच असते. चैतन्याचे वलय तिळात कार्यरत होते. या चित्रातून स्पष्ट होते की तीळ सेवन केल्याने व्यक्तीला शक्ती आणि चैतन्य मिळते. त्यामुळे त्याच्या देहाची शुद्धी होते. तिळाचे सेवन सुखदायी असते. तीळ सेवनाने शांत वाटते. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचे गूळ किंवा साखर घालून केलेले लाडू खाण्याला पुष्कळ महत्त्व आहे. या दिवशी पक्वान्न म्हणून तिळगुळाच्या पोळ्याही बनवल्या जातात. यामुळे तिळगुळ सेवन केल्याने अंतर्शुद्धी होऊन साधनेला गती मिळते. येथे महत्त्वाचे सूत्र म्हणजे या दिवशी तळलेल्या पक्वान्नांचे सेवन निषिद्ध आहे. मोठ्यांनी लहानांना तिळगुळ देण्याची पद्धत आहे. या दिवशी लोक आपले नातेवाईक, मित्रमंडळी अशा सर्वांना तिळगुळ देण्यासाठी जातात. एवढेच नाही तर ज्यांच्याशी काही मतभेद आहेत, ज्यांच्याशी भांडण झाले आहे, अशा लोकांकडेही जाऊन त्यांना तिळगुळ देतात. अशा प्रकारे मकर संक्रांत हा सण आपापसातील वैर विसरून प्रेमभाव वाढवण्याची शिकवण देतो. या सत्संगात सांगितलेली माहिती आणि साधनेसंबंधीचे मार्गदर्शन सनातन संस्थेने प्रकाशित केलेल्या ग्रंथांमध्ये उपलब्ध आहे. मकर संक्रांतीविषयीच्या अधिक माहितीसाठी आमचा पुढील सत्संग अवश्य पहा. तोपर्यंत नमस्कार.